कलर्स मराठीवरील काव्यांजली सखी सावली ही मालिका सध्या खूपच गाजते. ही मालिका काव्या आणि अंजली या दोघी बहिणीवर आधारित आहे. अतिशय कमी कालावधीत ही मालिका खूप लोकप्रिय झाली आहे आणि मालिकेतील सर्वच कलाकार सुद्धा प्रेक्षकांचे खूप आवडते बनले आहेत. पण नुकतीच या लोकप्रिय मालिकेतून एक महत्त्वपूर्ण बातमी समोर आली आहे. मालिकेत श्रेष्ठाची भूमिका साकारणारी अभिनेत्री सानिका काशीकरने ही मालिका सोडली आहे. तिच्या कामाच्या वेळा जुळत नसल्यामुळे तिने ही मालिका सोडण्याचा निर्णय घेतला आहे. याबद्दल एक व्हिडिओ पोस्ट करत तिने ही माहिती चाहत्यांना दिली. सानिकाने ही मालिका सोडल्यामुळे तिचे फॅन्स खूप नाराज झाले आहेत. तिच्या जागी या मालिकेत आता दुसरी अभिनेत्री श्रेष्ठाची भूमिका साकारणार आहे. अभिनेत्री अपूर्वा परांजपे यापुढे श्रेष्ठाची भूमिका साकारताना दिसेल. सानिका एवढंच प्रेम अपूर्वाला मिळेल का हे तर आपल्याला लवकरच समजेल. पण सानिकांचे फॅन्स तिला या मालिकेत नक्कीच मिस करतील एवढं मात्र नक्की. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा काव्यांजली सखी सावली ही मालिका आवडते का? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.